डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अमेरिका लंडनमध्ये ज्यावेळी शिक्षण घेत होते त्यावेळेला बाबासाहेबांचं कुटुंब सांभाळणारं असं कोणी नव्हते. अगदी कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांचे कुटुंब राहत होतं, दिवस काढीत होते. त्यावेळेला रमामाई, बाबासाहेबांच्या पत्नी रमामाई अक्षरशः काय करीत होत्या त्यांच्याबद्दल माझ्या काव्यामधून मी जे लिहिलेलं आहे, शब्द काव्य लिहिलेलं आहे, ते आपण ऐकावं. शीर्षक आहे शेण थापत होती. शेण थापण्याला शेती शेणी वेचण्याला, शेण थापण्याला शेणी वेचण्याला, सकाळी पहाटेला प्रभादेवी दादरला शेणी वेचण्या रमाई जात होती. सोबतीला घेऊनी मुकुंदाला जात होती पोये बावडी ते दादर प्रभादेवीला. दादर प्रभादेवी ते पोये बावडी माय माझी चालत जात होती. सांज वेळी घराकडे येत होती. रमाई सकाळी पहाटे लवकर उठायची. त्याचं कारण हे होतं की बॅरिस्टरची पत्नी जाते असं कोणी हिनवू नये म्हणून ती सकाळी पहाटे लवकर उठायची आणि सांज वेळेला परत यायची. डोकीवर घेऊनी टोपली भर थापलेल्या शेणांचा भारा, बघू नये कुणी जाता येताना बॅरिस्टरच्या पत्नीला. बघा इथे मी काय लिहिलेलं आहे, डोकीवर घेऊनी टोपली भर थापलेल्या शेणांचा भारा, बघू नये कुणी जाता येताना बॅरिस्टरच्या पत्नीला, रमाई सांजवेळी घराकडे येत होती. माय माझी सांज वेळेला जे अंधुक्षी जी रात्र पडते अशा वेळेला घराकडे येत होती. दिवसभर उपाशी पोटी राहत होती, भीमाच्या आठवणीत जगत होती. दिवसभर उपाशी पोटी राहत होती, भीमाच्या आठवणीत जगत होती, कुटुंबाचा भार झेलीत होती. रमाई चालताना थकून जात होती. माय माझी चालताना दिवसभर उपाशी पोटी राहिल्यामुळे तिच्या शरीरामध्ये त्राण नव्हतं, चालताना ती माय माझी थकून जात होती.
मनोहर बोले होती स्वाभिमानी रमाई माता. मनोहर बोले होती स्वाभिमानी रमाई माता, नाही कधी नाही घेतली कधी मदत कुणाची, दिवसभर अर्ध्या भाकरीवर राहत होती, बॅरिस्टरची पत्नी शोभत होती, माय माझी बॅरिस्टरची पत्नी शोभत होती, माय माझी बॅरिस्टरची पत्नी शोभत होती.